श्रीराम. आता आपण 65वा श्लोक बघूया. नको दैन्यवाणे जिने भक्ती उणे, अतिमूर्ख त्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमदामी विरामी. श्रीराम. मागच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे दैन्यवाणे जिणे वाट्याला यायला नको असेल तर samarth सांगतात, ज्याच्या अंतःकरणात भक्ती श्रद्धा नाही त्याचे जीवन दैन्यवाणे होय. अतिमूढाला विषयासक्तीमुळे सर्व काळ दुःख भोगावे लागते. तुकोबा, गोरोबा, चोखोबा या संतांना भौतिक जीवनात अपयश आले असेल, पण भगवंतावरील प्रीतीमुळे आज समाजात त्यांची केवढी मोठी प्रतिष्ठा आहे. म्हणून samarth रामाबद्दल प्रेम आणि आदर धारण करायला सांगतात. 44व्या श्लोकामध्ये नसे राम ते धाम सोडून द्यावे असे म्हटले आहे. आता म्हणतात नको वासना हेमधामी विरामी असे म्हटले आहे. हेमधामी म्हणजे सोन्याचे घर, विराम म्हणजे ज्या घरात रामचंद्रांचा निवास नाही अशा घराची आशा बाळगू नको. सोने नष्ट होणारे आहे, रामाचे प्रेम चिरंतन आणि शाश्वत आहे. म्हणून रामाबद्दल आदरपूर्वक प्रीती बाळग, सर्व जीवन संतोष व समाधानाने भरून जाईल असे samarth म्हणतात. जय जय रघुवीर samarth.